वर्षाताई गायकवाड यांचा उमेदवारी अर्ज दाखल, हजारो कार्यकर्ते रॅलीत सहभागी. संविधानाची प्रत हातात घेऊन संविधान वाचवण्याचा प्रयत्न. उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघातून मंगळवारी इंडिया आघाडीच्या उमेदवार वर्षाताई एकनाथ गायकवाड यांनी आपला उमेदवार अर्ज भरला. यावेळी गुरुदत्त अन्नदाता आहार केंद्र खेरवाडी बांद्रा येथून रॅली काढण्यात आली. यावेळी माजी खासदार प्रिया दत्त, नसीम खान, हुसेन दलवाई यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या रॅलीत महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्ष सहभागी झाले होते. काँग्रेस, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे, आम आदमी पार्टी, समाजवादी पार्टी यांच्यासह इतर घटक पक्ष देखील उपस्थित होते. यावेळी वर्षाताई यांनी आपल्या हातात संविधानाची प्रत घेतली होती. हे संविधान वाचवण्यासाठीच मला दिल्लीला जावे लागेल असाच तो एक संदेश देण्याचा प्रयत्न होता. काँग्रेसचे नाराज नेते नसीम खान देखील यावेळी उपस्थित होते. यावेळी मोठ्या प्रमाणात मुस्लिम बांधव देखील उपस्थित होते. उत्तर मुंबई मतदारसंघातील कार्यकर्त्यांमध्ये धारावीच्या लाडक्या कार्यसम्राट आमदार वर्षाताई गायकवाड यांचे समर्थक, त्याचबरोबर इतर घटक पक्षाचे कार्यकर्ते देखील मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी नई रोशनी आयी है,वर्षाताई जित के आयी है, इंडिया आघाडीचा विजय असो अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला होता.
वर्षाताईंच्या विरोधामध्ये लढणारा कोणी मजबूत माणूसच नाही. भाजपला कोणीच मिळालं नाही आणि म्हणून दलितांच्या, मुसलमानांच्या विरोधामध्ये सातत्याने केस लढवणारा एक माणूस उचलून इथे आणला. तो इथे खूप लोकांना माहिती नसलेला माणूस, कधी लोकांमध्ये काम न केलेला माणूस आणलेला आहे. त्यामुळे काही प्रश्नच येत नाही. वर्षाताई या कित्येक वर्ष काम करतात, त्यांच्या पिताजीने फार मोठी सेवा केलेली आहे आणि सध्या सरकारची जी आंबेडकरवादाच्या विरोधातली भूमिका आहे, या भूमिकेच्या विरोधामध्ये आम्ही लोक उभे आहोत आणि इथल्या गरीब माणसाच्या बरोबर उभे आहोत. त्यांचे दोनच प्रश्न सातत्याने उठवतात. एक म्हणजे मुसलमानांच्या विरोधी काय गरळ ओकणं, सतत खोटा प्रचार करणं आणि दुसरं तुमची संपत्ती गरिबांना वाटणार आहेत असा खोटा प्रचार ते करतायत. असं आहे, असं काही केलेलं नाही काँग्रेसने. काँग्रेस पक्ष असं म्हणतो की प्रोग्रेसिव्ह टॅक्स सिस्टीम असली पाहिजे, म्हणजे ज्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात धन आहे त्यांनी थोडे जास्त टॅक्स दिला पाहिजे. तुम्ही त्यांचा टॅक्स कमी करता आणि जो इन्कम टॅक्स देतो मध्यमवर्गीय माणूस त्याच्यावर टॅक्स करता. त्या संबंधामध्ये काँग्रेसची भूमिका आहे आणि एका अर्थानं कुठे ना कुठेतरी सामाजिक आणि आर्थिक समानता आली पाहिजे. जगात इतकी इनइक्वॅलिटी कुठेच नाही, फक्त भारतात आहे आणि ह्यांच्या काळामध्ये ती वाढलेली आहे, हे सर्व अर्थतज्ञांचं म्हणणं आहे आणि त्या विरुद्ध आम्ही इथे लढतो आहोत. वर्षाताई 100% निवडून येणार.
सबसे पहले तो मैं आपके न्यूज़ के माध्यम से पूरे कांग्रेस के सभी नेतागण, कांग्रेस के कार्यकर्ता की तरफ से वर्षाताई गायकवाड़ जी को बहुत मुबारकबाद पेश करूंगा कि उन्हें एक इतनी महत्वपूर्ण सीट से कांग्रेस पार्टी ने कॉन्टेस्ट करने के लिए मुंतखब किया। और कांग्रेस और अलायंस सभी महाविकास आघाड़ी दलों की ये कोशिश है कि मुंबई के अंदर जितनी भी लोकसभा की सीटें हैं, वो सीटों को हम भारी मतों से चुन कर आए। यही कारण है कि आप आज देखेंगे कि हज़ारों की तादाद में कांग्रेस, शिवसेना और समाजवादी पार्टी, एनसीपी और सभी अलायंस के लोगों ने आज यहाँ पे वर्षाताई गायकवाड़ जी के जो नॉमिनेशन का टाइम है, उनकी रैली के अंदर इतने बढ़ चढ़ कर हिस्सा लिया है।
विरोधकों को आज क्या आह्वान करोगे इस जगह से?
मैं यही आह्वान करना चाहता हूँ इस जगह के माध्यम से कि पूरे देशवासियों को और ख़ास करके मुंबई करों को कि अपनी आंख को खोल ले वे, सच को पहचान ले वे और झूठों का मुंह काला करे, सच का बोल बाला करे और इंडिया अलायंस महाविकास आघाड़ी की जय जयकार करते हुए सभी उम्मीदवारों को भारी बहुमत से कामयाब करें।
धन्यवाद.
उनका तहे दिल से अभी सभी भाई
नॉमिनेशन का फॉर्म भरने जा रही है. जन सैलाब
को विनती है कि वो मंच के ऊपर आ जाए.
पूरी ताकत से आघाड़ी की सीट वर्षा गायकवाड़ मुंबई की सेव सीट चुन के आ रही है पूरे ताकत से और बहुत जल्दी फॉर्म भरने जाने वाली है।
विरोधकों को क्या आह्वान करोगे? विरोधकों को क्या आह्वान करोगे आज?
आज यही आह्वान करेंगे, देश की महंगाई, देश की बेरोजगारी, युवा पीड़ा जो सताए हुए है, सभी मतदाताओं से निवेदन है, गुजारिश है कि पूरे ताकत से मत करें वर्षा गायकवाड़, ज्यादा से ज्यादा वोटों से।
सभी मेरी महिलाओं को मैं ये आह्वान करना चाहती हूँ कि 20 मई के दिन हमारा जो है खाना पीना और पकाना खाना उसे सब छोड़कर पहले हम सारी महिलाओं को ये उत्साहित करेंगे कि सबसे पहले जाकर हम हमारे वोटिंग करें।
आपको क्या लगता है मैम, आने वाला लोकसभा चुनाव में भारी मतों से कांग्रेस की जीत होगी?
और ये सिर्फ एक कांग्रेस का इलेक्शन नहीं है, ये महाविकास आघाड़ी इंडिया अलायंस का इलेक्शन है और आने वाले दिनों में इंडिया अलायंस की ही सरकार बनेगी महाविकास आघाड़ी के माध्यम से।
धन्यवाद.